माझं चुकीचं वाटलं की मग परत कमेंट कराव्या.
बरोबर.
जर त्यांनी असेच जन्मले असते तर, मग असे कसे जन्मले असते तर मग काय माहीत नाही, पण त्याला आपण काय सांगू शकत नाही. पण परफेक्ट जर तुम्ही आपण एखाद्या गोष्ट प्रांजळ मताने जर मांडत असेल, त्याला नियोजन पारदर्शकता ठेवत असेल, एखादं नेतृत्व मी स्वतः जर एखादी गोष्ट खर्च करत असेल तर त्याला मला माहिती आहे. 40 वेळा मुंबई जाऊन आलो मी आतापर्यंत. आता माझी एवढ्या वेळामध्ये तुम्ही बघितलं असेल 5-6 वेळा मी मुंबईला गेलो, तुम्हाला माहिती आहे. आणि तेव्हा जेव्हा गेलो तेव्हा तेव्हाची फूट आहेत माझ्याकडे. त्यामुळे माझे 40हून अधिक वेळा मी मुंबईला झालेलं आहे.
हो.
मी सांगलीमध्ये 3 वेळा माझं आंदोलन झालेलं आहे. सांगलीमध्ये सॉरी 4 वेळा आंदोलन सांगलीमध्ये झालेलं आहे. एकदा मोर्चा आपण कलेक्टर ऑफिसवर नेलता, त्या ठिकाणी व्यवस्था बघा. त्याच्या अगोदर सांगलीमध्ये एक राज्यव्यापी मेळावा घेतला होता, त्यावेळेस सगळ्यांची मंडपाची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था लग्नागत आपण त्या ठिकाणी केली होती.
सुरुवातीला. हो.
तेव्हा तुम्ही 250 तुमच्या ध्यानात आलं नाही, तेव्हा महाराजांनी कुठून पैसे घेतले किंवा कसं खर्च केलं.
बरोबर.
अहो उगाच काहीतरी बोला, तुम्ही बोलायला लागले, काहीतरी ऐकायला लागले, ऐकायला लागले. हे ऐकून घेण्याची मी माझी मानसिकता नाही. मी तुमच्याकडे आता देखील आपण नियोजन काय करतोय, उद्या जरी समजा आपण कार्यक्रम करत असताना किंवा उद्या जरी कुठली गोष्ट करत असताना त्याचं प्राथमिक तयारी आपली असणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून आपल्याकडे संख्याबळ किती आहे, संख्याबळ किती आहे, ते संख्याबळ ओके होत नाही तोपर्यंत आपण काही या ठिकाणी स्पष्टीकरण करू शकत नाही. ज्यावेळेस संख्याबळ होत असताना पूर्ण मुंबईमध्ये मी माझे सगळे प्रशिक्षणार्थी जे मेन प्रमुख आहेत त्यांना सगळ्याला बोलून, बाबांनो आपल्याकडे एवढी रक्कम तुमच्या सभासदाची इथं आहे, ही रक्कम ह्या ठिकाणी वर्ग करायची का इथं वर्ग करायची तुम्ही ठरवा. आणि त्यानंतर कमी पडणारे पैसे मी तुम्हाला एवढे देतो, आपल्याला एवढा खर्च करायचा आहे.
बरोबर. हां.
मुलांच्याकडे कुणालाही त्रास न देता आपल्याला कार्यक्रम करण्यासाठी ह्या पद्धतीने नियोजन आहे. काय करणार आपण,
हां.
ही मुलं त्या ठिकाणी आलेच पाहिजेत, जर नाही आले तर सभासद पद रद्द, हेही त्या ठिकाणी भूमिका मांडणार आहे आपण.
बरं.
कारण ज्यांच्यासाठी लढणार आहे आपण ते जर तिथं उपस्थित नसतील तर मग आपण लढायचं कोणासाठी, हे त्या ठिकाणी आपलं मत मांडणार आहे सर आपण.
हो, मध्यंतरीच्या काळामध्ये आता आपण परवाला जी मीटिंगला होतो, म्हणजे मुळामध्ये आपल्याला परवाला लाईव्ह यायचं होतं, परंतु ती मीटिंग बऱ्याच वेळ चालली आणि त्याच्यामध्ये फार दीर्घ डिस्कशन हे झालं, खूप वेळ चर्चा झाली. तुम्ही त्यामध्ये सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांचं मत अतिशय चांगल्या पद्धतीने ऐकून घेऊन त्यांच्या शंकांचं निरसन केलं. आता बाबा तुम्हाला वाटते की जो आशावाद त्यांनी व्यक्त केला होता की आपण असं करूया तर असं होईल बाबा, त्याबद्दल आपण सांगावं.
सर पहिली गोष्ट म्हणजे जर महिला मंडळ सक्रिय सभा घेऊन ते जर नियोजन करत असतील तर त्यांचं मी स्वागतच करतो. आणि ते जर नियोजन करत असतील तर मग मला थोडं थांबावं लागेल.
हा. हा.
मी थांबतोय, मी माझंही नियोजन करतोय आणि बाकी ते जबाबदारी जे माझ्यावर देतील ते जबाबदारी मी 100% प्रामाणिकपणे पार पाडतोय. त्या ठिकाणी कुठलाही लागणारा खर्च असेल किंवा तिथं काही त्यांना व्यवस्था असेल तर ती देखील मी 100% त्या ठिकाणी करायला तयार आहे. महिला मंडळ जर त्या ठिकाणी सक्रिय सभा घेऊन जर नेतृत्व करून त्यांनी जर आंदोलन करणार असतील तर त्यांना माझा जाहीर पाठिंबा बरोबरच मनाने, तनाने आणि धनाने देखील त्या ठिकाणी असणार आहे. त्याच्यामध्ये एकही रुपया सभासदचा न वापरता तो वैयक्तिक माझ्याकडून तो फंड दिला जाईल आणि त्यांना ते ठिकाणी मदत करण्यात 100% मी मदत करेन. त्यामध्ये काही अडचण नाही. याच्यामधलं फक्त फक्त आणि फक्त राज्यव्यापी, कारण ते त्यांची जी लढाई आहे ती मर्यादित जर राहिली तर अडचण होऊन जाईल. पण राज्यव्यापी जेव्हा मी लढाई करेन त्यावेळेस अनेक मीडिया, अनेक बाकीचे चॅनल त्या ठिकाणी खूप वेगळ्या पद्धतीचं भूमिका आपण त्या ठिकाणी मांडतोय.
बरोबर.
जर समजा त्या ठिकाणी
बरोबर. अन्यथा मग ते किती मोठं आंदोलन झालं त्याला काही अर्थ नाही. ही ही गोष्ट तर 100% खरी आहे. कारण की एखादं आंदोलन झाल्याच्या नंतर जोपर्यंत मीडिया दखल घेत नाही किंवा ती जास्तीत जास्त समाज मनापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत त्याला काही अर्थ उरत नाही.
तर कुठलं तर
ही गोष्ट तेवढीच खरी आहे.
सर मला सांगा, आता ह्याच्या अगोदर तुम्ही अनेक नेतृत्वाच्या माध्यमातून मीडिया, आता मुंबईमध्ये एक परवा आपल्या माध्यमातून एक पत्रकार परिषद झाली, किती ठिकाणी बातम्या लागल्या?
हा. हा. हा, बरोबर आहे, तो विषय आहेच.
मुंबईमध्ये मंत्रालयामधून पत्रकार परिषद होती. एखादं मोठं नेतृत्व, राज्यव्यापी नेतृत्व आपल्या सोबत असतं आणि तरी देखील बातम्या लागत नाहीत. मी एक महाराज आहे, साधा माणूस आहे, तरी देखील त्या बातम्या लागल्या जातात. याच्यातला फरक काय? मी मुंबईतून पण लावेन, धाराशिवमधून पण लावेन, मी संभाजीनगरमधून पण लावेन, जळगावमधून पण लावेन, अहिल्यानगरमधून पण लावेन, संजय म्हणजे चंद्रपूरमधून लावेन. प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर तुमचं काम त्या माध्यमातून त्या ठिकाणी नुसताच माईक समोर आले म्हणजे बातम्या लागल्या असं नाही, त्या बातम्या देखील लागणं अत्यंत गरजेचं आहे.